नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही तुमची फोर व्हीलर, टू व्हीलर याची विक्री केली असेल आणि विक्री केल्यानंतर जर त्याचं रजिस्ट्रेशन हे त्या व्यक्तीच्या नावे केलं नसेल तर त्याचे कायदेशीर काय परिणाम होतील आणि त्या स्वरूपात तुम्हाला कोणता आर्थिक आणि मानसिक त्रास हा सोसावा लागतो या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांकडे फोर व्हीलर आणि टू व्हीलर असतात, परंतु आपण कधी कधी रिसेल वाहन खरेदी करतो आणि रिसेल वाहन खरेदी करताना आपण ज्या व्यक्तीकडनं ती वाहन खरेदी केलं असेल तर त्याची मालकी देखील हस्तांतरण करणं हे आपलं काम आहे किंवा जो व्यक्ती ते वाहन विकत असेल दुसऱ्याला तर त्याने देखील ते वाहन ज्या व्यक्तीला विकलं तर त्या व्यक्तीने त्याच्या नावाने ते वाहन हे केलं आहे का किंवा प्राधिकरणाकडे त्या स्वरूपाची माहितीही अद्ययावत केली आहे का, अपडेट केली आहे का, ही फार मोठी जबाबदारी ही आपल्यावर असते. जर तुम्ही असं नाही केलं तर त्याचे परिणाम असे होतील की मोटार वाहन अधिनियम 1988 यातील कलम 50 अंतर्गत जर आपण कायदेशीर तरतुदीचा अभ्यास केला तर असं दिसून येतं की या कलमानुसार एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस तुम्ही तुमच्या वाहनाचा ताबा दिला असेल आणि ताबा दिल्यानंतर जर त्याचं रजिस्ट्रेशन त्या व्यक्तीच्या नावे झालं नसेल तर त्या पिरियडमध्ये जर काही अपघात झाला किंवा त्या गुन्ह्याचा वापर काही सॉरी त्या वाहनाचा वापर जर काही कोणत्याही गुन्ह्यामध्ये करण्यात आला असेल की तो दखलपात्र गुन्हा असेल, अशा गुन्ह्यात जर त्याचा वापर केला गेला असेल तर मात्र त्या वाहनाची संपूर्ण जबाबदारी ही प्रिव्हियस ओनरवर येते. म्हणजे या कायद्यातील कलम 50 असं म्हणतं की तुम्ही जर वाहन दुसऱ्या व्यक्तीला विकलं असेल तर अशा वेळेस 15 दिवसात तुम्हाला त्या वाहनाची माहिती ही अपडेट करून देणं प्राधिकरणाकडे बंधनकारक असतं आणि ज्या व्यक्तीने ते वाहन खरेदी केलं असेल तर त्या व्यक्तीने 30 दिवसाच्या आत त्या वाहनाची नोंदणी करून घेणं बंधनकारक असतं. असं जर नाही केलं तर त्याचा फार मोठा परिणाम हा आपल्यावर होऊ शकतो. कधी कधी आपण त्यामध्ये आर्थिक स्वरूपात आणि मानसिकदृष्ट्या देखील अडचणीत सापडू शकतो. त्यानंतर जर त्या वाहनाचा वापर हा गुन्ह्यामध्ये केला असेल तर आपली ओनरशिप त्यावरती असल्यामुळे आपण देखील त्या गुन्ह्यामध्ये सआरोपी म्हणून आपली नोंद होऊ शकते किंवा आपल्याला सआरोपी देखील केलं जाऊ शकतं. या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय उच्च न्यायालय.
छत्तीसगड उच्च न्यायालयाने केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जर तुम्ही प्रिव्हियस ओनर असताना जर त्याची मालकी ही जर ज्या व्यक्तीला तुम्ही हस्तांतरण केलं आहे त्याच्याकडे केली नाही तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही तुमची असेल. त्यामुळे मित्रांनो, आपण दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या काही गोष्टी बघत असतो, ज्या काही करत असतो, तर त्याला देखील कायदेशीर स्थान हे प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही वाहनाची विक्री जर दुसऱ्या व्यक्तीला केली असेल, मित्राला केली असेल, नातेवाईकाला केली असेल, तर त्या व्यक्तीला केल्यानंतर त्या व्यक्तीने त्याची नोंदणी ही त्याच्या नावाने केली का नाही केली याची शहानिशा करणं देखील आपलं काम आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेतली की वाहनाची जर खरेदी विक्री केली असेल तर त्याची नोंदणी ज्या व्यक्तीने खरेदी केलं त्या व्यक्तीच्या नावेही झाली पाहिजे. मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती घेतली ती कायद्यातील तरतुदीनुसार घेतली. त्यामुळे तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या युट्यूब चॅनलवर आपण कायदेशीर माहिती संदर्भात वेगवेगळ्या विषयांवर लोकांच्या कमेंटच्या संदर्भात देखील व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्ही जर ते चॅनल सबस्क्राईब केलं तर त्याची देखील तुम्हाला वेळोवेळी अपडेटही मिळत राहील. धन्यवाद.